नमस्कार. तर आज म्हण घेऊया, पैशाला पासरी होणे. अर्थ अगदी सोपा आहे, भरपूर स्वस्त होणे. आता कालच आमची आजी सांगत होती की तुम्ही जे हल्ली चिंचा, बोरे, जांभळं एवढे पैसे देऊन महागाईत विकत घेता, आमच्या वेळी तसं नव्हतं. इतकी स्वस्ताई होती आणि हे जिन्नस तर पैशाला पासरी होते. आत्ताच आमची आई सांगत होती, सध्या मोलकरणींचा किंवा कामवाल्यांचा इतका भाव वाढलाय. पूर्वीच्या काळी असं नव्हतं, पण सध्या आता बायका खूप ठिकाणी नोकऱ्या करतात आणि त्यांना मोलकरणींची किंवा कामवाल्यांची गरजच असते आणि मग त्या लागेल ते पैसे देऊन त्यांना कामाला ठेवतात. त्यामुळे सध्या मोलकरणी मिळायची अगदी मारामार झाली आहे. आमच्या वेळी तसं नव्हतं, पैशाला पासरी होत्या कामवाल्या. उदाहरण आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.